रात्रीला भांडं पडल्यानंतर मुलगा उठेल म्हणून ते वाचण्याच्या चक्करमध्ये माझं नाक फुटता फुटता वाचलं. तर एवढा घाणेरडा किचन, इतकी अवस्था झालेल्या किचनचं रूपांतर इतक्या सुंदर आणि न्यू नेटक्यापणामध्ये मी कसं केलं, तेही रात्री बरोबर 12-12:30च्या दरम्यान. तर आज मी तुम्हाला तेच शेअर करणार आहे. तर म्हणजे ही जी धावपळ आहे ना ती संपूर्ण शूट केली आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. त्याचबरोबर मला महिन्याचा किराणा काय लागतो आपण सुरुवातीला ते पाहून घेऊया. तर मला 3 ते 4 हजार रुपयाचा किराणा प्रत्येक महिन्याला लागतो. काही काही महिन्यामध्ये गरजेप्रमाणे गोष्टी कमी किंवा जास्त होत असतात, त्यामुळे पैशांची पण कमी किंवा जास्त होत असते. यावरती मी खूप सुंदर असा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ केलेला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, नक्की जाऊन चेकआउट करा. तर मंडळी, आज तुम्ही माझ्या हातामध्ये बघत आहात डीमार्टची शॉपिंग प्लस एक बॅग. तर ही बॅग कशासाठी आपण आणली आहे ना हे तुम्हाला पुढे पाहायला मिळेलच. पण आज फक्त आणि फक्त एकच पिशवी भरून डीमार्टची शॉपिंग केली होती, ती आणि फक्त 2,000 रुपयामध्ये झाली होती. तर हे जे ट्रॅव्हलिंग बॅग तुम्ही बघत आहात तर हे डीमार्टमधून आपल्याला मिळालेले आहे कॉम्बो. तसं डीमार्टला तुम्हाला माहिती आहे भरपूर डिस्काउंट असतं, त्यामुळे आम्हाला ही 6,000मध्ये 3 बॅग्स मिळाल्या आणि खरं तर क्वालिटी खूप अप्रतिम आहे. लवकरच आपण याचा एक व्हिडिओ शूट करू. तर मंडळी, आता ना दिवसभराचं काम वगैरे सगळं आवरून घेतलं आणि त्यानंतर मी तुम्हाला किचनची अवस्था दाखवत आहे. तर कसं असतंय की आपण कितीही स्वच्छता केली की थोडंफार पसारा इकडं तिकडं होणारच आहे. आणि मेन म्हणजे काय, घरामध्ये लहान बाळ असल्यावर तर हे तर स्वाभाविकच आहे, कितीही स्वच्छ करा थोडासा गोंधळ होतोच. तर ह्या सगळ्या गोष्टी ना एकाच दिवसात शक्य नाही आहे, म्हणून मी काय करते वेळेनुसार ना एक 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 मोठे मोठे जे भांडी आहेत ना ती मी घासत गेली. आपल्या रेग्युलर भांड्यासोबत दोन दोन भांडे मी नेहमीच घासले आणि 2 दिवसात मी सगळे भांडे घासून बाजूला ठेवून दिले होते. त्यानंतर मी काय केलं, जो एरिया मला क्लीन करायचा आहे तो मी स्टेप बाय स्टेप केला. आता बरोबर रात्रीचे 11:45 वगैरे वाजले आहेत, तर एक्झॅक्टली टाईम नाही माहिती, थोड्या वेळानंतर मी बाहेर जाईल तर तुम्हाला वॉच दाखवेलच किती वाजले. तर मी काय केलं, स्टेप बाय स्टेप ना जे मला पटपट करायचं आहे तेच मी सगळं काढलं. सगळं एकत्र काढलं की खूपच डोक्यावरती वजं झाल्यासारखं वाटतं, म्हणून 2 कप्पे काढले आणि त्यातमध्ये आता मी सामान भरून घेते. हे डबे मी ऑलरेडी घासून काढले होते, त्यामुळे मला ते एक सोपं झालं की मला आता घासावं लागले नाही, दुपारीच घासले होते. त्यानंतर आता मी मल्टीग्रेनचा जो आटा आहे तो मला परवडतो, मला पिठाच्या गिरणीमध्ये जायला एवढा वेळ मिळत नाही, त्यामुळे हे सगळ्या गोष्टी मी असंच मॅनेज करते. तर घासून घेतलं, पुसून घेतलं सगळा एरिया आणि त्यानंतर जी काय भांडी मी धुतलेली होती एक्स्ट्राची, तर जे डेली यूज नाही करत तरीसुद्धा नाही का तेलकटपणा होतोच भांड्यांना, म्हणून मी पुन्हा एक वेळा घासून घेतलं. फक्त नवरात्री किंवा दसऱ्यालाच काढायचं नसतं, तर कधी तर आपण महिन्यातनं 2 महिन्यातनं पूर्ण भांडी काढून घासायची, म्हणजे काय होतं की ते घाण होत नाही आणि स्वच्छ पण दिसतं आणि मनाला पण प्रसन्नता वाटते. तर बऱ्याच माझ्या मैत्रिणी आहेत ज्या माझे व्हिडिओज बघतात, म्हणजेच माझे व्ह्यूवर्स, त्यांना मी माझ्या मैत्रिणी आणि ताई म्हणत असते. <laughs> हे बघा, रात्री माझं बाळ उठेल झोपेतून, त्यामुळे मी हे वाचवण्यासाठी स्वतःवरती घेतलं आणि मला म्हणजे अक्षरशः नाक फुटता फुटता वाचलेलं.
तर कसं असते, माझे हे काम करण्याचं रुटीन बघून ना माझ्या खूप साऱ्या व्ह्युअर्स आहेत ना ते मोटिवेट होत असतात. तर मला पण छान वाटतं, कमेंट्स येतात, इन्स्टावरती मेसेजेस येतात, ताई तुला बघून मला काम करायची इच्छा होते, माझंही रुटीन सुधारलेलं आहे. तर छान वाटलं तुमचेही कमेंट्स बघून. प्रत्येकांना रिप्लाय देणं, पर्सनली मेसेज करणं होत नाही, तुम्ही पण समजून घ्या मला, पण मी प्रत्येकाला वेळ मिळेल तसं नक्कीच रिप्लाय नक्कीच करेन. तर कसं आहे मंडळी, इतकं जम्बलिंग झालं ना, तर म्हटलं थोडंसं आपण काहीतरी रुटीनमध्ये चेंज करूया, थोडंसं डेकोरेशन चेंज करूया. म्हणजे किचनमध्ये एंट्री केली ना की एक वेगळं असं लेवल, म्हणजे एकदम वेगळं असं फील होतं ना, थोडंसं चेंज करून बघणं खूप गरजेचं आहे माहिती का. रोज रोज तेच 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 कंटाळा येतो. म्हणून मी काय केलं, भांड्याची रॅक थोडीशी अशी बाजूला करून घेतली, चमचे जे मी दुसरीकडे ठेवायचे त्याच्यात मी एक चिनी मातीच्या भांड्यामध्ये ठेवले, म्हणजे ते आणि एकदम पटकन मिळतात. तर आता मी जी काही ग्रॉसरी भरली होती ना ती आम्ही का मुद्दामून कमी भरली आहे तुम्हाला थोडंसं शॉर्टकटमध्ये सांगते.
तर हा महिना म्हणजे सप्टेंबर महिना आमचा गुजरातमध्ये शेवटचा असणार आहे. मोस्ट प्रॉबेबली आम्ही ऑक्टोबरच्या फर्स्ट वीकला गुजरात सोडून आम्ही एका दुसऱ्या शहरात जाणार आहोत. तर ते कुठे जाणार आहोत ते तुम्हाला लवकरच कळेल आणि तुमच्यापासून कुठलीच गोष्ट लपवून ठेवलेली नाही आहे, तर लवकरच कळेल. खूप एक्सायटेड आहे. माझा नवरा आधी जाईल आणि त्यानंतर आम्ही जाऊ. तर मी वैशूच्या शाळेसाठी इथेच थांबणार आहे. तर तुम्हाला ते सगळे व्लॉग्स पाहायला मिळणारच आहे. आणि आमची ड्युटीच अशी आहे, प्रमोशन आणि ट्रान्सफर ह्या गोष्टी होतच राहतात. तर हॉटेल इंडस्ट्रीमध्ये काय आहे, एक तेवढा बेनिफिट आहे की आपल्याला प्रत्येक मेट्रो सिटीज आपल्याला एक्सप्लोअर करायला मिळतात, चांगले चांगले सिटीज एक्सप्लोअर करायला मिळतात, तर छान वाटतं. तर बघा मंडळी, आत्ता नाही का 12 वाजून 5 मिनटं झालेले आहेत आणि बऱ्यापैकी माझं सगळं स्वच्छ झालं आहे. तर ग्रॉसरी म्हणूनच कमी भरली होती, जेवढी गरजेची आहे तेवढीच भरली होती. आणि अशा पद्धतीने माझा जो किचन आहे ना मी तो सेट करून घेतला. बऱ्याच गोष्टी मागे पुढे मागे पुढे केल्या थोड्याशा, म्हणजेच काय होतं थोडंसं चेंज केलं की भारी वाटते नाही का. तर हे सगळं स्वच्छ करत असताना मनामध्ये धाकधूक होतीच की शिवचरण उठायला नको, मध्यरात्र झालेली आहे, कारण त्याला सवय आहे दूध प्यायची मध्यरात्री. तर I hope तर त्यांनी उठणार नाही, का माहिती का, सगळंच आवरलेलं आहे, पण काय असतं ना, हत्ती जड जात नाही पण हत्तीचा शेपूट जड जातो आपण असं म्हणतो ना, तसंच काहीतरी माझ्यासोबत नेहमीच घडतं. तर हीच आहे एक व्लॉगरची लाईफ. आणि एक व्लॉगर म्हणण्यापेक्षा ना एक दोन मुलांच्या आईंचं हेच रुटीन असतं, जेव्हा कोणी नसतं ना सांभाळायला तेव्हा ह्या गोष्टी होतच असतात. तर बघता बघता खरंच 12:30 वाजता शिवचरण उठला आणि तो जाम झोपीत होता, पण त्याला आई हवी होती. तर ऑलरेडी सगळं स्वच्छ झालं असल्यामुळे ना तर तेवढं काही वाईट वाटलं नाही उठण्याचं त्याचं. तर फायनली बघा अशा पद्धतीने माझं सगळं सेट झालेलं आहे. आणि इथून पुढचे व्लॉग फार एक्सायटिंग असणार आहे मंडळी, त्यामुळे तुम्ही नक्की बघा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
तर मंडळी ही जी रील आहे ना हे तुम्ही कदाचित पाहिली नसेल म्हणून मी मुद्दामून आणि एकदा शेअर करते.
तर भक्तजना ह्यांच्याकडून मला ना स्वामींचं स्टँडी आणि वॉल हँगिंग आलेलं आहे. तर ह्यांचे डिटेल्स मी पुढे देत आहे. तर ही रील तुम्ही नक्की बघा, त्यामध्ये कॉन्टॅक्ट नंबर देखील दिलेला आहे.
आज माझ्या आनंदाचा काही अंतच नाही आहे. त्याचं कारण काय आहे माहिती आहे का? ते जाणून घेण्यापूर्वी माझ्यासोबत झालेला हा प्रकार तुम्ही बघा. कांदा कापत होते, इतकी आनंदित होते, पण तितक्यात माझा बोटच चिरला. हळद लावली, त्यानंतर पुन्हा स्वयंपाकाला लागले. आज घरामध्ये प्रचंड कामं आहेत म्हणून फक्त दाल फ्राय करत आहे डायरेक्ट फोडणी कुकरमध्ये. नेहमीप्रमाणे सकाळी उठल्यानंतर कमेंट बॉक्स चेक केला तर आज चक्क एका अभिनेत्रीचा मला कमेंट होता, ते बघून खूप छान वाटलं. दाल फ्राय कुकरला लावून मी किचन कटा क्लिअर केला आणि कुकरची शिट्टी गार होईपर्यंत मस्तपैकी चहा पिला. त्यानंतर आता मी पार्सल माझं ओपन करून घेणार आहे मंडळी. तर मंडळी, हे आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचं स्टँड.
इतकं
सुंदर प्रीमियम असं श्री स्वामी समर्थ महाराजांचं लुक आणि त्याचबरोबर आपले विठ्ठल सुद्धा त्यांच्याबरोबर आहे. इतकं छान वाटलं. त्यानंतर हे ड्रीम कॅचर आहे आणि त्याचबरोबर आपल्याला ह्यामध्ये ना एक छानसं किचन सुद्धा मिळालेलं आहे मंडळी. इतकं छान वाटतं ना, मी तुम्हाला काय सांगू. म्हणजे आज माझे स्वामी माझ्या घरात आले गुजरातमध्ये, हे बघून खूप भारी वाटलं. ऑफिसमध्ये, घरामध्ये किंवा कुणाला गिफ्ट देण्यासाठी खूप सुंदर आहे हे. जर तुम्हाला हवं असेल तर दिलेल्या कॉन्टॅक्टवर नक्की कॉन्टॅक्ट करा.